laxminivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता भावना पूर्वीचं औक्षण करताना आरतीचं ताट खाली पडतं आणि त्याच्यामुळे दिवा साड्यांवर पडतो आणि मग पूर्वीच्या चॉईस केलेल्या लग्नाच्या साड्या अगदी जळून खाक होतात. त्यामध्ये आजीने चॉईस केलेली 17 लाखाची साडीसुद्धा असते. त्याच्यामुळं पूर्वीला खूप मानसिक धक्का बसलेला असतो. आजी तर प्रचंड चिडलेली असते. ती म्हणते की ही अवदसा आहे, अवदसा पांढऱ्या पायाची माझ्या सिद्धूच्या राशीला लागलेली आहे. त्याच्यामुळं भावनाला खूप वाईट वाटत असतं. सिद्धू हे सर्व ऐकतो आणि तो आजीला ओरडतो. तो आजीला म्हणतो की आजी, तू आता एक शब्दही बोलणार नाही आहेस. सिद्धू म्हणतो की भावना मॅडम, माझ्या घरच्यांमुळं तुमचा जो अपमान झाला आहे त्याबद्दल मी माफी मागते. इकडं पूर्वी म्हणते, भावनाताई, तू का गं माझ्या साड्या पेटवून दिल्यास? तुला माझं आणि सिद्धूचं लग्न झालेलं बघवत नाही का? त्यानंतर सिद्धू पूर्वीवर जोरात ओरडतो. तो म्हणतो की भावना मॅडम अशा वाईट मनाच्या नाही आहेत, त्यांच्या मनामध्ये असं कोणाबद्दल वाईट कधीच येणार नाही, मला याची खात्री आहे. तर पूर्वी तू अजिबात त्यांच्याबद्दल काहीही बोलू नकोस. त्यावेळेस पूर्वी म्हणते की अरे सिद्धू, तुला आवडलेली, तू कॉम्प्लिमेंट दिलेली साडी जळून खाक झालेली आहे, त्याचं मला वाईट वाटतंय आणि तू काय त्या भावना मॅडमचीच बाजू घेतोय, तू त्यांची का बाजू घेतोस, त्या तुझ्या कोण लागतात? खरं तर मी तुझी होणारी बायको आहे या नात्याने आणि तू माझा नवरा या नात्याने तू माझी बाजू उचलून धरायला हवी होती सगळ्यांसमोर. त्यावेळेस सिद्धू म्हणतो की मी तसं काही नाही आहे, मी तू किंवा भावना असं नाही, तर मी खऱ्याची बाजू घेणार आहे. त्यामुळं पूर्वीला अजून धक्का बसतो की हा माझा होणारा नवरा असून तो त्या भावनाच्याच मागे मागे करतोय आणि तिचीच बाजू घेतोय. काय आता पूर्वी याबद्दल कोणतं पाऊल उचलणार हे येत्या भागामध्ये आपल्याला.